श्री अष्टविनायक सराफ प्रायव्हेट लिमिटेड इगतपुरीतील विश्वास, गुणवत्ता आणि आकर्षकतेचा संगम दीपावलीसाठी सज्ज. इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील वासुदेव चौकात वसलेले श्री अष्टविनायक सराफ प्रायव्हेट लिमिटेड हे सोन्या चांदीच्या दागिन्यांचे नावाजलेले दालन दीपावलीच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांसाठी नव्या झगमगत्या कलेक्शनसह सज्ज झाले आहे. अनेक वर्षांपासून या दालनाने उत्कृष्ट दर्जा, शुद्ध सोने, आकर्षक डिझाईन्स आणि पारदर्शक व्यवहार यांच्या बळावर ग्राहकांचा अपार विश्वास संपादन केला आहे. पारंपरिक ते आधुनिक अशा सर्व प्रकारच्या दागिन्यांचा अप्रतिम संगम येथे पाहायला मिळतो. संचालक संदीप शहाणे आणि देवराज शहाणे यांनी सांगितले की, ग्राहकांचे समाधान आणि विश्वास हेच आमचे खरे यश आहे. आम्ही पारदर्शकतेसह सेवा देत आलो आहोत आणि ही परंपरा कायम ठेवणार आहोत. या दालनात सोन्याच्या वजनात शंभर टक्के घट नाही, केवळ पाच टक्के भाव फरक. तसेच डेबिट, क्रेडिट कार्ड व्यवहार आणि सोने चांदी तारणावर त्वरित कर्ज सुविधा उपलब्ध आहे. शुद्धतेसह परवडणारे दर आणि मैत्रीपूर्ण सेवा यामुळे इगतपुरीसह नाशिक जिल्ह्याच्या विविध भागांतून ग्राहक येथे खरेदीसाठी येतात. श्री अष्टविनायक सराफ प्रायव्हेट लिमिटेड हे केवळ दागिन्यांचे दुकान नसून विश्वास, गुणवत्ता आणि समाधान यांचे प्रतीक बनलेले आहे. दीपावलीच्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या खरेदीसाठी हे दालन म्हणजे प्रत्येकासाठी एक विश्वासार्ह आणि आकर्षक ठिकाण ठरले आहे.
तर आज आपण आलेलो आहोत अष्टविनायक सराफ येथे. तर आपल्यासोबत आहे अष्टविनायक सराफ यांचे संचालक संदीप शहाणे सर आणि तसेच आपल्यासोबत काही कस्टमर्स आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते किती वर्षापासून इथे खरेदी करतात व ते नाशिकवरून इथपर्यंत सोन्याची खरेदी करण्यासाठी आलेले आहेत, तर त्यामागचे कारण काय आहे?
नमस्कार, मी नाशिकवरून इथं आली आहे. इथलं सोनं खूप छान आहे. अ, इथले स्टाफ पण खूप छान आहे आणि सोनं पण एकदम चोख भेटतं, मजुरी पण कमी राहती.
इथे येण्याचं कारण काय आहे?
इथलं सोनं खूप छान आहे. अजून अ, चोख सोनं भेटतं आणि दिवा दिवाळीची ऑफर सुद्धा राहते इथं. ची ऑफर खूप मोठी होती म्हणून आम्ही इथं आलो आणि दिवाळीच नाही, अनेक सणाला त्यांची ऑफर राहते इकडं.
तर आपण बघू शकतो की इथे ग्राहकांची किती लगबग झालेली आहे. तर आपल्यासोबत ग्राहक आहेत जे ठाण्यावरून इथपर्यंत आलेले आहेत. एवढे लांबून प्रवास करून हे ग्राहक इथपर्यंत येऊ शकतात. तर आपण त्या ग्राहकांकडनं जाणून घेऊया की एवढ्या लांबून यायचे कारण काय आहे आणि ते किती वर्षापासून इथे येत आहेत.
साधारण पंधरा ते वीस वर्षापासून आमचं म्हणजे फिक्स दुकान आहे आमचं. आम्ही पंधरा ते वीस वर्षापासून आमचं कायमचं दुकान आहे. आम्ही सण प्रत्येक सणाला किंवा असं काही कार्यक्रम असले तर सोनं बनवायचं असलं तर आम्ही याच दुकानात येतोय आणि आमचा विश्वास आहे त्यांच्यावर का एकदम आम्हाला योग्य म्हणजे योग्य दराच्या जास्त कधी घेत नाही आणि योग्य दरात आम्हाला सोनं भेटत आहे. जसे आम्हाला पाहिजे, जसे म्हणजे डिझाईन पाहिजे जसे त्या पद्धतीचे ते बनवून देतात आणि योग्य योग्य दरात मजुरी किंवा त्यांचं काय असेल ते योग्य दरात आम्हाला लावून देतात आणि काही कोणत्याही प्रकारची फसवणूक फसवणूक आजपर्यंत आमच्याकडे झालेली नाही. आतापर्यंत जे दिवाळी सण होऊन गेलाय तरी साधारण बहुतेक भरपूर गर्दी, सतत म्हणजे गर्दी असते या दुकानात. बाराही महिने सां- सांगितलं तरी चालेल, कारण त्यांच्यावर जेवढं प्रेम आहे, लोकांचा विश्वास आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्याजवळ म, सर्व तालुक्यातले, बाहेरचे सर्व लोक त्यांच्याजवळ येतात.
तर आपल्यासोबत अजून काही कस्टमर्स आहेत जे गेल्या दहा वर्षापासून इथे इथूनच सोने व चांदीची खरेदी करतात. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते कधीपासून खरेदी करतात व त्यांनी आतापर्यंत कोणकोणते दागिने इथे ग- बनवलेले आहेत.
अ, मी गेल्या दहा ते बारा वर्षापासून अ, या ज्वेलर्सकडे अ, ज्वेलरी घेण्यासाठी येते. एकदम अ, चांगली क्वालिटी आणि आपल्याला पाहिजे तशी अ, ज्वेलरी बनवून पण देतात आणि अ, योग्य दरात पण देतात ते. मजूर बी एकदम मिजरेबल असते, जास्त रेट पण नसतात त्यांच्याकडे.
जे आहे ते सांगेल.
आतापर्यंत कोणताही सण असो, दिवाळी असो, दसरा असो, आम्ही अ, ह्याच अ, दुकानातून अ, कसलीही खरेदी करायची असली तर ह्याच दुकानामध्ये येतो आणि अ, आम्हाला आने- आलेला एवढा चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना पण सांगत असतो की यांच्याकडनं ज्वेलरी घ्या, काही पण घ्या.
तर आपण आत्ताच नागरिकांकडनं अधिक माहिती जाणून घेतलेली आहे. तर आपल्यासोबत अष्टविनायक ज्वेलर्सचे संचालक आहेत संदीप शहाणे सर. तर ग्रामीण भागातून इथे येणारे कस्टमर्स आपण बघितले, तर या कस्टमरकडनं आपण माहिती जाणून घेतली. तर एवढ्या ग्रामीण भागात असून देखील यांची ही बाजारपेठ अनेक गावोगावी प्रसिद्ध आहेत. याच तालुक्यात नाही तर बाहेरील तालुक्यात देखील यांचे नाव आजतागायत आहे. तर यामागचे कारण काय आहे ते आपण सरांकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी संदीप शहाणे, श्री अष्टविनायक सराफ प्रायव्हेट लिमिटेड ही आमची एक तीस वर्षापासूनची फर्म आहे आणि आता आमचे मुले सांभाळतात, आम्ही सांभाळतो. त्यानंतर ह्या तालुक्याचा भौगोलिक अभ्यास केल्यानंतर हा एक ग्रामीण अ, तालुका आहे आणि ग्रामीण तालुक्यामध्ये विश्वास संपादन करणं अ, खरं तर ह्या व्यवसायात फार मोठं एक कष्टाचं अ, फळ म्हणता येईल. एकशे बावीस खेडे असलेलं हे तालुका त्र्यंबक अ, तालुक्याला ज- जोडलेला आहे. नाशिक जिल्हा हा हक्काचा तालुका आहेच, परंतु जवळ लागून असलेला नगर जिल्हा म्हणजे भंडारदरा, अ, राजूर, अकोले हा नगर जिल्ह्याचा भाग येतो. तिसरा जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा. इथून क- कसारा आहे, अ, तुमचं खोडाळे, मोखाडे आहेत, विक्रमगड, जव्हार, वाडापर्यंत इथं कस्टमरचा आम्ही खूप प्रेम जिंकलंय आणि त्यांचा आमच्या प्रचंड प्रकारचा विश्वास आहे. एक योग्य मजुरी, योग्य त्यांना सल्ला, कुठं नुसतं व्यावसायिक अ, नातं व्यवसाय पलीकडचं आमचं एक ब्रीद वाक्य आहे.
व्यवसाय तर सगळेच करतात, पण एक लोकांचा फायदा कशात आहे? एखादा माणूस आला, तुला खरंच किती रुपयाची गरज आहे, काय आहे, त्याच्यामुळे मोडण्यापेक्षा बँकेत ठेवलं तर तुला कसा फा- फायदा येईल, सोन्याचे भाव असे वाढत आहेत. नुसतं पैसे कमवणं हा दृष्टिकोन आमचा नाही, तर डायरेक्ट पब्लिकचा फायदा आणि योग्य सल्ला हा सुद्धा आम्ही तितका महत्वाचा कस्टमरसाठी विचार करतो.
नक्कीच सर, तुम्ही जे मागच्या वर्षी सांगितलेले होते की सोन्याची गुंतवणूक कशी करावी, तर आपण बघू शकतो की मागच्या वर्षी सोन्याचा उच्चांक हा एकावन्न हजार होता आणि या वर्षी आपण बघू शकतो की एक लाख पार सोनं गेलेलं आहे. जो तुम्ही मागच्या वर्षी सांगितलेली प्रतिक्रिया जर ग्राहकांनी अनुभवली असेल तर त्यांनी तुमच्या दालनामध्ये येऊन नक्कीच त्यांना फायदा झालेला आहे. तर असाच फायदा त्यांना पुढेही होत राहो.